नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहे 30% ते 70% पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला, राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपालमध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर 02425 222226, अहमदनगर 0241 2999299, नारायणगाव 02132 242132. अहिल्यानगरचेखासदारनिलेशलंकेहोणार यासाठी पारनेर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र थोरात व सौ मनिषाताई थोरात यांनी आळंदी देवाची येथे ज्ञानेश्वर माऊलींना घातला पंचामृत अभिषेक. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश लंके हे खासदार व्हावे यासाठी पारनेर तालुक्यातील ढवळपुरी गावचे सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र थोरात आणि मनिषाताई थोरात यांनी आळंदी देवाची या ठिकाणी जाऊन पंचामृत अभिषेक घातला. कारण एक सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी निलेश लंके हे अहोरात्र प्रयत्न करत असतात. कारण त्यांनी कोरोना महामारीच्या काळात अनेक नागरिकांचे जीव वाचवले आहेत. एक देवदूत म्हणून त्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखत आहे आणि अशा देवदूताला, एक शिक्षकाच्या पोराला खासदार म्हणून या अहिल्यानगर वासियांना पाहायचं आहे. त्यामुळे या थोरात परिवाराचे एक भावनिक प्रेम व्यक्त होताना दिसत आहे. कारण त्यांनी चक्क आळंदी येथे जाऊन निलेश लंके हे खासदार व्हावेत आणि नक्की होणार यासाठी अभिषेक घालून पूजा केली आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, आळंदी देवाची.